महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरायला काही मिनिटं उरली तरी ना युती ठरली होती, ना उमेदवार ठरले होते, ना अनेकांचा पक्ष. होय, मागच्या चोवीस तासात पुण्यात रंगलेल्या राजकीय नाट्यातलं हे चित्र होतं. उलथापालथ इतकी होती की निष्ठावंत नेत्यांच्याही पक्ष बदलल्याच्या बातम्या येत होत्या. मागच्या निवडणुकीत जिंकले त्यांनाही डावललं जात होतं. नाराज निष्ठावान कार्यकर्त्यांच्या हातात हातावर हात ठेवून बसण्याव्यतिरिक्त काहीच उरलं नव्हतं. अनेक जणांनी आपलं म्हणणं ऐकलं जावं म्हणून धुडगूसही घातला. कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणवल्या जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांनाच डावललं गेलं अशा प्रतिक्रिया उमटल्या. शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आमच्या मोठ्या नेत्यांनीच आम्हाला धोका दिल्याचं बोलत होते, तर पक्षाने डावलल्यानंतर चोवीस तासातच भाजपमधल्या दहा ताकदीच्या नेत्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. खरं तर इतर ठिकाणचं ठरलं नसलं तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी निवडणुका जाहीर झाल्या तेव्हाच भाजप आणि शिवसेना शिंदे गट पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र लढणार असल्याचं सांगितलं होतं. अजित पवारांना सोबत घेतलं तर तिसऱ्याचा फायदा होईल, त्यामुळे ते वेगळे लढतील इथपर्यंत स्पष्टता मुख्यमंत्र्यांनी दिली होती. मात्र तरीही अर्ज भरण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत पुण्यातला शिंदे गट आणि भाजपच्या युतीचा गोंधळ काही मिटला नाही. नेमकं काय आणि का बिघडलं आणि काय राजकीय गोंधळ झाला पुण्यात तेच जरा विस्तारानं पाहूया. महापालिका निवडणुका लागल्या तेव्हा महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं चित्र राज्यात नगरपालिका निकालानंतर बऱ्यापैकी स्पष्ट होतं. मात्र पुण्याच्या निवडणुकीसाठी महायुती म्हणून भाजप आणि शिवसेना शिंदे गट एकत्र लढतील तर अजित पवार वेगळे लढतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं. त्यामुळे युती जवळपास निश्चितच मानली जात होती. पण असं असलं तरी स्थानिक समीकरण लक्षात घेता चर्चा जसजशा पुढे जात होत्या तसे काही महत्त्वाचे मुद्दे पुढे येत होते. पहिला मुद्दा होता तो शिवसेना आणि भाजपच्या स्थानिक नेते कार्यकर्त्यांना खरंच ही युती हवी आहे का याचा. शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख ravindra dhangekar आणि भाजप यांच्यात तणाव आधीपासूनच होता. पुणे जैन बोर्डिंग हाऊस प्रकरणात त्यांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप केले होते. त्यावरून भाजपचे कार्यकर्ते धंगेकरांवर नाराज होते. धंगेकरांची सावली पडली तरी त्या बैठकीला उपस्थित राहणार नाही इतकी आक्रमक भूमिका काही भाजप नेत्यांची होती. अठरा डिसेंबरला महायुतीची जागा वाटपाच्या संदर्भात महत्वाची बैठक झाली. त्यात धंगेकरांना बोलवलंही नाही. यावरून भाजपला युतीत धंगेकर नकोयत असा स्पष्ट मेसेज जात होता. तर धंगेकर मात्र पुण्याच्या राजकारणात उमेदीची जवळपास तीस वर्ष घालवल्यानंतरही एका प्रभागातून त्यांच्या मुलाला आणि एका प्रभागातून पत्नी किंवा त्यांना स्वतःला उमेदवारी मिळवण्यासाठी धडपडत होते. पण भाजपचा याला विरोध होता. भाजपचा विरोधी सूर लक्षात येताच धंगेकरांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाशी युती करण्याचाही प्रयत्न केला. जिजाई बंगल्यावर जाऊन त्यांनी अजित पवारांची भेटही घेतली होती. तर इकडे शिंदे गटाच्या प्रवक्त्या नीलम गोऱ्हे यांनी मात्र धंगेकर आणि अजित पवारांच्या भेटीबद्दल कल्पना नव्हती असं विधान केलं. यावरून शिवसेनेच्या नेत्यांमध्ये समन्वय नसल्याच्या टीकाही झाला.
थोडक्यात सांगायचं तर दोन्ही पक्षातील स्थानिक नेत्यांमध्ये एकमेकांविषयी नाराजी आणि वाद असताना बड्या नेत्यांच्या आदेशानंतर युतीच्या सगळ्या वाटाघाटी सुरू होत्या. यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो जागा वाटपाचा. राजकारणात कोणी कोणाचा कायमस्वरूपी शत्रू किंवा मित्र नसतो म्हणतात. आता पुण्यात तसं झालं आणि स्थानिक नेते आपसातलं वैर विसरून युतीत लढतील असं ठरलं तरी सगळा खेळ होता तो जागा वाटपाचा. भाजपचा सुरुवातीपासूनच पुण्याच्या एकशे पासष्ट पैकी जवळपास एकशे चाळीस जागांवर दावा होता. त्यातल्या सात जागा आरपीआय आठवले गटाला तर शिवसेनेला दहा ते बारा जागा असा भाजपचा जागा वाटपाचा फॉर्म्युला होता. फार हातपाय मारल्यानंतर भाजप शिवसेना शिंदे गटाला पंधरा पर्यंत जागा द्यायला तयार झालं होतं असंही सांगण्यात येतं. मात्र जसा हा फॉर्म्युला कार्यकर्त्यांपर्यंत गेला, युतीचा गाडा गडबडला. जिथे भाजप किंवा शिवसेना निवडून येऊ शकत नाही अशा जागा भाजपने दिल्या होत्या असंही काही शिवसेना नेत्यांचं म्हणणं होतं. कार्यकर्त्यांनी नीलम गोऱ्हे यांच्या निवासस्थानी निदर्शनं करून आम्हाला ही युती नको अशी मागणी केली. अशा तुटपुंज्या जागा देऊन भाजप शिवसैनिकांचा अपमान करते अशा कार्यकर्त्यांच्या भावना झाल्या. जोपर्यंत सन्मानजनक जागा मिळणार नाही तोपर्यंत युती होणार नाही यावर शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते ठाम होते. शिवसेना आणि भाजपमधल्या वाटाघाटी संपण्याचं नाव घेत नव्हत्या आणि अर्ज भरण्याची मुदत मात्र संपत चालली होती. अखेर एकोणतीस डिसेंबरला रात्री शिवसेना शिंदे गटाचे नेते पत्रकार परिषद घेऊन स्वबळावर लढणार असल्याची घोषणा करतील अशा बातम्या आल्या. पण पुन्हा माशी शिंकली. वरून फोन आला आणि थांबण्याचे आदेश मिळाले. पत्रकार परिषदही रद्द झाली. मंत्री उदय सामंत अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सकाळी लवकर येऊन यावर काहीतरी मार्ग काढतील असं ठरलं. इतके दिवस सुरू असलेल्या गोंधळावर काही तासात तोडगा निघणं शक्य नव्हतं. त्यामुळे रात्रीपासूनच इच्छुकांना एबी फॉर्म वाटले गेले. भाजपकडूनही रात्रीतच शंभरच्या आसपास एबी फॉर्म वाटले गेले. शिवसेनेचे नेते नाना भानगिरे यांनी युती तुटल्याचं सांगितलं. ज्या ठिकाणी इच्छुकांनी अर्ज भरले आहेत त्यांना पक्षाकडून एबी फॉर्म मिळतील, आता आमची माघार नाही असंही ते म्हणाले. त्यानंतर शेवटचे एक दोन तास उरले असताना उदय सामंत पुण्यात आले. ते ज्या हॉटेलवर थांबले होते तिथे कार्यकर्त्यांनी गराडा घातला. प्रत्येकाची एबी फॉर्मची मागणी होती. शेवटच्या काही मिनिटात शिवसेनेकडून बऱ्याच इच्छुकांना एबी फॉर्म वाटले गेले. गोंधळ इतका होता की शिवसेनेकडून एकशे पन्नासच्या आसपास एबी फॉर्म वाटले असतील असा अंदाज बांधला जातो. तसंच भाजपकडून देखील उरलेल्या ठिकाणी एबी फॉर्म वाटले गेले. आता अर्ज भरण्याची वेळ संपली, युतीची आशाही संपली. स्थानिक नेत्यांनी युती तुटल्याचंही जाहीर करून टाकलं. मात्र मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत युती तुटली असं म्हणता येणार नाही, वेळेचा अभाव असल्यानं दोन्ही पक्षांनी एबी फॉर्म वाटले. अर्ज मागे घेण्यासाठी अजून दोन तीन दिवस आहेत, तेवढ्या वेळात वरिष्ठांशी चर्चा करून योग्य त्या सूचना दिल्या जातील असं सांगितलं. त्यामुळे ज्यांनी अर्ज भरले तेच अधिकृत उमेदवार असतील असंही अजून ठामपणे म्हणता येणार नाही.
कधीही पक्षाकडून अर्ज मागे घेण्याचा आदेश येऊ शकतो. अर्ज भरेपर्यंत पुण्यात काय काय झालं तर पक्षाचा सामान्य कार्यकर्ता ते उमेदवारी न मिळालेला पक्षासाठी झटणारा इच्छुक ते मनासारखी युती झाली नाही म्हणून नाराज झालेले स्थानिक नेते अशी सगळीकडेच नाराजी दिसली. शिवसेना शिंदे गटाच्या काही नाराजांनी त्यांचे नेते ठाणे आणि मुंबईच्या राजकारणात व्यस्त असल्यानं त्यांना पुण्यात लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही अशी खंत व्यक्त केली. भाजपच्या नाराजांनी तर थेट पक्षच बदलला. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजपचा हा युतीवरून झालेला गोंधळ दोन्ही पक्षांचं नुकसान करणार का? कार्यकर्त्यांच्या इच्छा आणि स्थानिक समीकरण लक्षात न घेता हा निर्णय लादला गेलाय का, की स्वतःच्या इच्छेसाठी स्थानिक नेत्यांनी युतीचा जम बसू दिला नाही? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि Decode Marathi या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.